नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी अत्यंत एक महत्त्वाची माहिती स्पष्ट करणार आहे. महाराष्ट्र शासन Service Book कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तिका बाबत सर्वसाधारण नियमावली सेवा अधिनियम 1981 अंतर्गत स्टेट एम्प्लॉईजसाठी सेवा पुस्तिका अद्ययावत करण्याच्या संदर्भातील माहितीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे, तर ते पाहूया. बातमीचे टायटल आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तकाविषयी सर्वसाधारण नियमावली पहा महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1981. ही न्यूज स्वाती प्रतिनिधी यांच्याकडून आपणास प्राप्त झाली असून सेवा पुस्तक बाबत माहिती स्पष्ट करत आहोत. नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवेमधील सेवा पुस्तिका हा एक अविभाज्य घटक आहे आणि या सेवा पुस्तिका म्हणजे कर्मचाऱ्यांचा आरसा आहे आणि यामध्ये सर्वसाधारणपणे तरतूद आणि नियम याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ हमखास पहा. Service Book बाबत स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. सेवा पुस्तिकेची एक प्रत तो शासकीय कर्मचारी जेथे कामावर असेल तेथील कार्यालय प्रमुखाच्या अभिरक्षेत ठेवावी आणि ज्या ज्या कार्यालयात तो जाईल तेथे तेथे ती प्रत पाठवावी. दुसरी प्रत संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात यावी किंवा देण्यात येते आणि कार्यालय प्रमुखांच्या अभिरक्षेत ठेवलेल्या प्रतीमध्ये सर्व नोंदी व सह्या अद्ययावत करून साक्षांकित केल्या पाहिजे. हे पाहणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्यांचे कर्तव्यही त्याची नोंद असते, तेही केले पाहिजे. सेवा पुस्तिकेमध्ये सेवा अभिलेख सुरक्षित ठेवणे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे त्याचे स्पष्टीकरण असे आहे. ज्या राजपत्रित कर्मचाऱ्यांचे वेतन अदा व भत्ते अदा केले जातात त्या आस्थापनेच्या देयकावर कार्यालय प्रमुखाकडून काढण्यात येतात. त्यांच्या व्यतिरिक्त प्रत्येक राजपत्रित कर्मचाऱ्यांचे सेवा अभिलेख लेखा परीक्षा अधिकारी यांनी सुरक्षित ठेवावी लागतात. यासाठी सदर लेखा परीक्षक अधिकारी नेहमी त्यांच्या वेतनाची लेखा परीक्षा करीत असतो किंवा सेवेत्तर सेवेत पाठवलेल्या शासकीय कर्मचाऱ्याच्या बाबतीत सेवेत्तर नियुक्तीकडून अंशदाने वसूल करण्याची जबाबदारी ही त्याची असते आणि म्हणून पदावनत व सेवेतून काढून टाकणे याबाबतच्या नोंदीबाबत स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. जेव्हा एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याला पदावनत केले जाते किंवा वरच्या पदावरून खाली घेतले जाते त्यावेळेस सेवेतून काढून टाकले जाते किंवा बडतर्फ केले जाते किंवा नोकरीतून निलंबित केले जाते, तेव्हा यथोचित पदोन्नत करणे, सेवेतून काढून टाकणे, बडतर्फ करणे किंवा निलंबित करणे याबद्दलची कारणे नेहमी अकार्यक्षमतेबद्दल पदोन्नत केले या असा शेरा देऊन आस्थापनेच्या पुनर्रचनेमुळे पदोन्नत केले इत्यादीची थोडक्यात नोंद नमूद केली जावीत. तसेच कर्मचाऱ्यांच्या चारित्र्याची नोंद घेण्याच्या बाबत एक खबरदारी घेणे आवश्यक आहे. विभाग प्रमुखांना तशा प्रकारचा आदेश दिलेला असल्याशिवाय वैयक्तिक चारित्र्य प्रमाणपत्राची सेवा पुस्तकात नोंद करू नये. जर आदेश असेल तरच नोंद करावे, अन्यथा करू नका. शासकीय कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तके दाखवणे हे अत्यंत महत्वाचे. प्रत्येक कार्यालय प्रमुखाने त्यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी सेवा पुस्तक दाखवण्यासंबंधी आणि विशेष म्हणजे सेवा पुस्तके तपासली असल्याची द्योतक म्हणून त्याची सही घेण्यासंबंधी कारवाई सुरू करणे हे कर्तव्य त्याचे असेल. मागील वित्तीय वर्षाच्या संबंधात त्याने तसे केले आहेत अशा अर्थाचे प्रमाणपत्र दरवर्षी सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस त्याने निकटच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सादर केले पाहिजे आणि या संदर्भात शासकीय कर्मचाऱ्यांनी सह्या करण्यापूर्वी आणि इतर गोष्टी बरोबरच त्यांच्या सेवेचे यथोचितरित्या पडताळणी किंवा अद्ययावत पडताळणी केली असल्याची तसे प्रमाणित केल्याची खात्री करूनच सही करावी व सेवेत्तर सेवेतील शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लेखा परीक्षा लेखा अधिकारी त्या त्या कर्मचाऱ्यांच्या सेवेत्तर सेवेसंबंधी आवश्यक त्या नोंदी केल्यानंतर त्याची सेवा पुस्तकात सह्या घेण्यात यावा. बदली संबंधीच्या सेवा पुस्तकाबाबत स्पष्टीकरण असे आहे मित्रांनो, जेव्हा अराजपत्रित शासकीय अधिकाऱ्याची किंवा कर्मचाऱ्याची एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात बदली केली जाते तेव्हा बदलीचे स्वरूप आणि कारण त्याबद्दल आवश्यक त्या नोंदी घेऊन सेवा पुस्तकात त्यांची जेथून बदली झाली आहे तेथून त्या कार्यालयातून स्वतः पाठवणे आवश्यक आहे. त्या कार्यालय प्रमुखाने त्याची उचितरित्या अद्ययावत पडताळणी करून ते साक्षांकित केल्यानंतर ते सेवा पुस्तक जेथे बदली झाली असेल तेथील कार्यालय प्रमुखाने पाठवले पाहिजे. त्यानंतर ते सेवा पुस्तक त्या कार्यालयात सुरक्षित ठेवले पाहिजे. ServiceBook verification म्हणजे सेवा पुस्तकाची व सेवापटाची वार्षिक तपासणी पडताळणी झाली पाहिजे. प्रत्येक कार्यालयातील सेवा पुस्तक व सेवापट यांची पडताळणी होणे आवश्यक आहे आणि झाली पाहिजे. यामध्ये पोलीस हवालदार आणि पोलीस शिपाई यांच्या बाबत बाब वगळून, म्हणजे यांच्या संबंधितली बाब वगळून प्रत्येक वर्षाच्या मे महिन्यामध्ये कार्यालय प्रमुखाने याची नोंदी अद्ययावत करून सेवा पुस्तकाची पडताळणी किंवा सेवापट करावे आणि संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा व सेवा पुस्तकात सेवापटात या नियमानुसार तंतोतंत बरोबर असून नमूद करण्यात आलेल्या असल्याबद्दल स्वतःची खात्री पटल्यानंतर कार्यालय प्रमुखाने वेतन देयक आणि वेतनपट यांची नोंद आणि नमूद हे सेवा पुस्तिकेत करणे आवश्यक आहे. तसे अभिलेख यावरून अशा शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवेची पडताळणी मागील वित्तीय वर्षाच्या वर्षाच्या अखेरीपर्यंत करण्यात आली आहे. अशा प्रकारचे अशाचे स्वतःच्या सहीनिशी एक प्रमाणपत्र या सेवा पुस्तकात ठेवणे. याचा अर्थ सेवा पुस्तक हे अद्ययावत करण्याच्या संदर्भातील हा लेख मी आपणासमोर व्हिडिओ स्पष्ट केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.